नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sunil Gulve one nine eighty एटमध्ये. निया बघा तिकडं पावडर लावून भूत बनलेली आहे, मला घाबरवते. हा थांबा एक मिनिट, हा निया तुम्हाला दाखवतो. हा बघतो कुठे भूत, कुठे भूत, कुठे. ओ भूत, बापरे भूत आला, भूत आलं, भूत आला. रसिका भूत आलं बघ घरामध्ये, बघ किती पावडर लावले बघ तिने, बघ भूत आलं. अगं एवढं कोण भूत असतं का ग एवढं?
आणि तुम्ही काय करत होते?
मी नाही बघितलं त्यांनी काय केलं एवढं. हे एवढं असं कोण भूत बनतं का? बघ सगळे घाबरतील ना एवढं भूत बनल्यावर. एवढी पावडर कोणी, बापरे मी घाबरलो हा निया. नियू मला रात्रीची भीती वाटते ना.
पप्पा कसं पुसायचं चावी?
टावेल कुठे? टावेलने पुस. हा बघा स्वतःच भूत बनते, स्वतःच पावडर लावते आणि स्वतःच पुसते बघा. याला बोलता नटखट निया.
अरे बोली लोशन कुठे गेलं? बोली मला बोली लोशन कुठे?
काय काय बॉडी लोशन कुठे गेला तो? बॉडी लोशन वरती ठेवला. बॉडी लोशन देऊ तुला काढून. आहे घे बॉडी लोशन, हा हे घे, घे घे बॉडी लोशन.
आणि तुझा ते जास्त मारायला.
माझा स्प्रे पण पाहिजे तुला. स्प्रे नको आता. तू काय कामाला चालली आहे का कुठे फिरायला चालली तुला स्प्रे देण्यासाठी? हा नियू,
मी कामाला चालले ते ते
हा कुठे चालली तू?
ते
हा
ते काय कुठे आहे का?
हे हे काय हे असं कोण एकदम डोळ्यामध्ये असं बघतं का नाही? याच्यामध्ये कोणी आहे? दाखव बरं लोशन आहे का याच्यामध्ये? लोशन संपलंय ना?
अरे
आईला विचार लोशन संपलंय का याच्यामध्ये? जा आईला विचार, चल चल आईला विचार, ये ये आईला विचार लोशन संपलंय का विचार आईला.
ना
अरे असं बोर्ड घालून निघणार आहे का लोशन त्याच्यामधून? नियू काय दाखव. फायनली थोडंफार भेटलं वाटतं लोशन नियाला. दाखव बघ, आईला विचारते लोशन आहे का?
आ आई लोशन आहे,
चल
लोशन आहे बाई.
लोशन आहे का? लोशन तसे का लोशन संपले बोलते ते. आता काय लोशन? हां पहिले पावडर लावलं, आता लोशन लावलं. काय काय हा काय
तिथं लावायला
स्प्रे मारते?
हा दे मला तू कॉल अरे बाबा, खोल.
ए खोललं, मार.
दे. जी.
हां, स्प्रे मारते बघा निया. तिचं आता पावडर लावून झालं आहे आणि आम्हाला घाबरून झालं आहे, तिचं बॉडी लोशन लावलं आहे, आता बॉडी स्प्रे मारते बघा ते. ए
अरे अरे, कसं मारायचं दाखव तू.
थांब, मारू तुला थोडं. हात वरती करा, इकडं बघू.
अरे ते.
ए पोटामध्ये कोण मारतं का?
नाही, थांब.
नाही असं नाही, थांब. ए बापरे, बस बस बस, चला
अरे अरे, आता हा इकडं.
या हातामध्ये. थांब एक मिनिट. ए बस, नाही नको नको, बस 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 बस, जास्त लावायचं नसतं बॉडी स्प्रे.
अरे इकडे पण. नाही इकडं. नाही, इथं इकडं.
कुठे इकडं? बस, किती स्प्रे मारला तू?
हम्म.
बस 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 बस. ऐ
हाय हाय.
झालं झालं, आता
आई.
दे, आता चल दे, आता वरती ठेवून देतो, चल दे नियू. बघा मित्रांनो, निया नियाचा असा एक मेकअप चालू होता. आता मेकअप तिचा पूर्ण झालेला आहे करून. पहिले तिने बॉडी लोशन लावलं, पावडर लावलं, आता स्प्रे मारला. आता नियाचं जरा मन शांत झाले, तिच्या पद्धतीने तिने मेकअप केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू.
नाही.
आ नाही भेटणार का गं?
ना.
सगळ्यांना थोडे व्हिडिओ दाखवायला नको तुझे. किती मस्ती करते बघ, किती पावडर अजून लावते बघ.
अरे पागल नाही, बोली लोशन आहे.
बॉडी लोशन आहे बघा. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sunil Gulve one nine double eight.
Bye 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 bye.
Bye.
Bye.